AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. महाटी येथे अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी. मुदखेड तालुक्यातील महाटी येथे अण्णाभाऊ साठे यांच्या नियोजित जागी 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहिला प्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन गावचे सरपंच प्रतिनिधी बळी पाटील ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधवराव पाटील गाढे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. क्रांती लहुजी साळवे यांच्या प्रतिमेचे पूजन व्यंकटराव पाटील ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन गणेश पाटील ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन लोकडू पाटील ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. तर लाल ध्वजाचे ध्वजारोहण माधवराव पाटील ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, महाटी, नांदेड.
फोटो घेत होता.